शारी येथे गावठी हातभट्टीवर धाड, बत्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. दिनांक दोन सप्टेंबर दोन चार मौजा शारी तालुका आर्णी येथे एक महिला अवैधरित्या गावठी दारू पाडून विक्री करीत आहे अशा गुप्त खबरवरून त्या ठिकाणी माननीय ठाणेदार श्री केशव ठाकरे यांचे मार्गदर्शनात सपोनी सागर दांडे, पोलीस जमादार सतीश चौधर, पोलीस अंमलदार राम ढाकणे तसेच महिला पोलीस अंमलदार अश्विनी शिंदे यांच्यासह ग्राम शारी येथे गेले असता त्या ठिकाणी सुमन यल्लप्पा जाधव वय पंचावन्न वर्ष राहणार शारी ही महिला अवैधरित्या एका तीन पत्राचे ड्रमवर गावठी हातभट्टी दारू मांडून दारू गळताना आढळून आली. तेव्हा तिचे वर रेड केला असता तिचे तीन पत्र्याचे ट्रंकमध्ये गावठी हात भट्टी दारू ऐंशी लिटर मोहामा सडवा तसेच अंगधुनीचे नहानीमध्ये चार ड्रममध्ये एकूण दोनशे वीस लिटर मोहामाच सडवा असा एकूण तीनशे लिटर मोहामाच सडवा किंमत अंदाजे तीस हजार रुपये व दारू गाळण्याचे साहित्य पाच ड्रम व चरवी ग्लास पाईप टोपले याची किंमत तीन हजार रुपये असा एकूण बत्तीस हजार रुपयाचा मुद्देमाल अवैधरित्या मिळून आला. तो जप्ती पंचनामा याप्रमाणे जप्त करून ताब्यात घेतला. सदर कारवाई काल रोजी करण्यात आली. इतर ठिकाणी सुद्धा अवैध गावठी हातभट्टी दारू अड्ड्यावर पोलीस पथकाच्या मार्फतीने कारवाया करण्यात आल्या असून आर्णी पोलीस हे वेळोवेळी आढळून येणाऱ्या अवैध धंद्यावर कारवाई करीत आहेत. सदर कारवाई माननीय ठाणेदार श्री केशव ठाकरे यांचे मार्गदर्शनात सपोनी श्री सागर दांडे साहेब, जमादार सतीश चौधार, पोलीस अंमलदार राम ढाकणे, महिला पोलीस अंमलदार अश्विनी शिंदे यांनी केली.